कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन योजनेत मोठा बदल होणार आहे. तर मूळ पगाराच्या 50% पेन्शन, महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष फायदे. आता ते कोणते फायदे आहेत ते आता आपण पाहूया. तर सरकारने अलीकडे जुन्या पेन्शन योजनेत मीन्स ओल्ड पेन्शन स्कीममध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना थेट फायदा होणार आहे. आता जे कर्मचारी सलग 30 वर्षाची सेवा पूर्ण करतील त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या 50% पेन्शन मिळणार आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. आता पूर्वीच्या गुंतागुंतीच्या पद्धतीपासून मुक्तता. यापूर्वी पेन्शनची गणना करण्याची पद्धत अत्यंत गुंतागुंतीची होती, म्हणजे किचकट होती. ग्रेड पे, मूळ पगार, सेवा कालावधी आणि इतर अनेक घटकांचा विचार करून पेन्शनचे प्रमाण ठरवावे लागत असे. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनचे अचूक प्रमाण समजून घेणे कठीण जात असे. तर नवीन नियमानुसार पेन्शनची गणना अत्यंत सोपी झाली आहे. 30 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या मूळ पगाराचे अगदी 50% पेन्शन मिळेल. यामुळे आता कुठलाही गोंधळ राहणार नाही आणि कर्मचारी आधीच त्यांच्या पेन्शनचा अंदाज बांधू शकतील. आता कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा, तर ते पाहूया आपण. नवीन नियम सर्व स्थायी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, जे जुन्या पेन्शन योजनेत समाविष्ट आहेत. यामध्ये विविध मंत्रालयांमध्ये काम करणारे कर्मचारी, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी, तसेच संरक्षण सेवेतील कर्मचारी आणि इतर सरकारी विभागातील कर्मचारी यामध्ये समाविष्ट आहेत. नवीन पेन्शन योजना मीन्स NPS अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमाचा थेट फायदा होणार नाही. परंतु जर कोणी कर्मचारी NPS मधून OPS मध्ये बदली घेतो तर तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो. महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष फायदे. आता ते कोणते फायदे, तर योजनेत महिला कर्मचाऱ्यांसाठी देखील समान फायदे आहेत. कुटुंबातील मुख्य उत्पन्नदाता म्हणून काम करणाऱ्या महिलांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता मिळणार आहे. Thank you.